नमस्कार मंडळी, मी प्रणाली वायरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मालवणी पद्धतीत आपल्याला कैरीचं सार बनवून दाखवणार आहे. त्याला kairichi kadhi पण आपण म्हणतो. आपल्याला ह्याचा अर्धा कैरीचा गर घ्यायचा आहे आणि आपल्याला हे सार बनवायला घ्यायचं आहे. चला तर आपण सुरुवात करूया. हे बघा, प्रथम आपण कैरीची सालं काढून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने ही सालं काढून घ्यायची. मी ही सालं काढून घेते. छान असं कैरी कापल्यावर बघा कसं मस्त सुगंध येतो. हे बघा, आपण कैरीचं साल काढून घेतलं. आता आपला अर्ध्या कैरीचा गर घ्यायचा आहे. हे बघा, आपण असं हे बारीक बारीक स्लाइस करून घेऊया. एकदम बारीक अशी फोडी करून घ्यायच्या. हे काय मी वाटणात वाटणार नाही आहे, हे मी आता दाखवते तुम्हाला. आपल्याला ज्याला जास्त आंबट नको त्याने असं थोडंसंच कैरीचा वापर करायचा आणि बाकीच्या कैरीचं मी असं थोडंसं लोणचं करून घेणार आहे तोंडाला लावायला. आता हे बघा, हे मी अशी एवढी कैरी अर्धी कैरी कापून झाली आहे. हे बघा, आता हे मी कैरीची फोडा ह्याच्यामध्ये घालून घेते आणि अगदी थोडंसं पाणी, हे बघा थोडंसं पाणी घालून एक शिटी काढून घेणार फक्त. आता हे मी गॅसवरती एक शिटी काढून घ्यायला ठेवून देते. हे बघा, आपण आता ते कैरीच्या फोड्या शिजत ठेवल्या आहे, तोपर्यंत आपण हे वाटण करून घेऊया. त्यासाठी हे बघा, हे मी एक वाटी खोबरं घेतलं आहे, ते घालून घेऊया. हे ओल्या नारळाचं खोबरं आहे, विळीवरती किसलेलं. हे बघा, एक चमचा जिरे, त्यानंतर ह्या चार लसणीच्या पाकळ्या, हे बघा एक आल्याचा तुकडा होता, हे त्याचे बारीक पीसेस करून घेतले, एक चमचा हळद आणि हे बघा एक तिखट मिरची आहे आणि ह्या चार कमी तिखट असतात तसे आहे. जास्त आपल्याला तिखट करायचं नाही आहे. आता हे आपण सर्व मिक्सरमधून फिरून घेऊया. हे बघा, हे मिक्सरमध्ये फिरवत असताना हे धणे पण मी थोडे भिजत ठेवलेले होते, ते अर्धा एक तास व्यवस्थित भिजले गेले आहेत. ते पण ह्यामध्ये स्वच्छ धुवून आता मी थोडंसं पाणी टाकून हे पण आता हे व्यवस्थित ह्यामध्ये वाटायला घेऊया.
आता ह्यामध्ये थोडं पाणी घालून ही आपण आता व्यवस्थित पेस्ट करून घेऊया. बघा आपलं वाटण पण छान बारीक वाटून झालं आहे आणि जी कैरी घेतलेली ना ती आहे बघा व्यवस्थित अशी शिजली गेली आहे आणि ते आपण पाण्यासकट हे भांड्यामध्ये काढून घेतले कारण आपल्याला ती लागणार आहे. आणि मी हे बघा तांदळाचं थोडंसं पीठ घेतलेलं आहे, कारण काय माहिती जर आपली आमटी पातळ झाली तर आपण ते अळ्यान लावू शकतो. पूर्वी कसं जास्त माणसं असली की कढी करताना तुम्ही दह्याची ताकाची कढी करताना किंवा कोकम कढी करताना हे पिठाचं अळ्यान लावायचे. तर जर मला पातळ वाटलं तर मी हे पिठाचं अळ्यान ला वापरणार, नाही तर नाही. चण्याच्या पिठाचं किंवा तांदळाच्या पिठाचं ह्या दोन्ही पिठांचं तुम्ही अळ्यान वापरू शकता. फोडणीला आपल्याला लसूण, कढीपत्ता, मोहरी आणि हिंग घेतलेलं आहे. चला तर आपण हे कैरीची कढीला फोडणी द्यायला घेऊया. बघा मी पहिलं आता ह्या टोपामध्ये तेल घालून घेतलं आहे. आता थोडा गॅस बारीक करून घेते. तेल तापलं आहे, त्यामध्ये प्रथम मी हे मोहरी घालून घेणार. मोहरी व्यवस्थित तडतडायला लागली तर आपण आता ह्यामध्ये लसूण घालून घेऊया. हे बघा मोहरी तडतडायला लागली, आता आपण यामध्ये ही लसूण घालून घेतली. लसूण थोडीशी भाजत आली काय मग आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायची आहे. हे बघा लसूण पण आता अशी थोडी व्यवस्थित भाजत आली. आपल्याला जास्त करपवायची नाही, थोडीशी लाल करायची आहे. आता हा मी बारीक गॅस करून पुन्हा कढीपत्ता घालून घेते. हे बघा हे बघा व्यवस्थित आता कढीपत्ता पण व्यवस्थित भाजला गेला. आपण हिंग फोडणीला देऊया. तर हिंग व्यवस्थित झाला तर आपण हे वाटण घालून घेऊ. हे बघा हे जे वाटण केलेलं आहे ना ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. हे गॅस बारीकच ठेवला आहे, नंतर फास्ट करणार. हे बघा आता हे वाटणामध्ये आपण हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालून घेऊया. आपल्याला किती आमटी करायची आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. हे बघा एवढं ठीक आहे. जर पातळ वाटलं तरच मी पिठाचं अळ्यान लावते म्हणते. तर घरात जास्त माणसं असली पूर्वी की पिठाचं अळ्यान हे लावलंच जायचं, त्यामुळे आता कमी माणसांमध्ये असं लावायची गरज लागत नाही. पण तुम्हाला मी सांगितलं जर पातळ झालं तर आपण चण्याच्या पिठाचं किंवा तांदळाच्या पिठाचं अळ्यान लावू शकतो. आता व्यवस्थित ह्याला आपण उकळी येऊ देऊया. हे बघा कढीला छान उकळी येते. आपण ही क ही उकळी आहे ना व्यवस्थित हलवून बारीक गॅस वगैरे बाहेर ओतू जाऊ द्यायचीच नाही, व्यवस्थित अशी उकळून आणि ढवळून घ्यायची.
छान अशी उकळी येऊ दे, भरपूर दोन तीन वेळा अशी चांगली उकळी यायला पाहिजे. हे बघा, छान अशी दोन तीन वेळाला उकळी यायला लागली. आता हा आपण बारीक गॅस करून यामध्ये हे कैरीचे जे मिश्रण केलेलं आहे ते हे घालून घेऊया. मी मिक्सरला वाटलं नाही, मी अशाच प्रकारे घालून घेते. तुम्हाला जर हे आंबट वाटलं जास्त तर तुम्ही दोन चार दाणे साखरेचे घालू शकता. आता हे बघा, छान लागते अशा प्रकारे. आपल्याला ती दाताखाली कैरीच्या फोडी पण मिळतात ना खायला. तर हे व्यवस्थित हे पण व्यवस्थित उकळू द्यायचं. आणि आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपल्याला कैरीच्या टा-, ह्याचा आंबटपणाचा अंदाज आहे ना, त्यामुळे मीठ पण व्यवस्थित चवीनुसार घालायचं. अंदाजे अंदाज हा आपल्याला आपले जे पदार्थ बनवतो त्याचा अंदाज असलाच पाहिजे. तर हे बघा, हे मी थोडंसं मीठ घेतलं आहे, हे दीड चमचा मीठ घेतलं आहे, हे घालून घेतलं आहे व्यवस्थित. आता ही उकळी येऊन ढवळत राहून ही व्यवस्थित उकळी येऊ देणार. छान अशी आपल्या कढीला सुगंध सुटला आहे आणि आंबट चिंबट असं जेवायला छान वाटते. आता ही कैरी हे एवढी काय आंबट नाही आहे, बघा मस्त. त्याच्यामुळे आपल्याला ह्यामध्ये साखरेची गरज लागणार नाही, त्यामुळे एवढ्या वाटपाला अर्धी कैरी पुरेपूर होते. हे बघा मंडळी, मस्तच आपली कढी झालेली आहे आणि छान अशी चव लागते. आपल्या रेसिपी बनवायची आहे म्हणून काही बोलत नाही आहे, खरोखर छान झालेली आहे. ही आमची आई, आजी, हां ह्यांना मी कढी करताना पाहिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ही मी करून दाखवते. आणि आम्ही कसं हे गावाला गावी गेलो का जास्त आमचं हे कढीचा प्रकार व्हायचा असं आहे. तर मुंबईला नाही, जास्त करून गावी. हां, गारपाच्या झाडाची आपली कैरी आणली की कढी केली, हां असं. त्यामुळे हे बघा, अशी छान अशी कढी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून ह्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायची. तर गावाला काय कोथिंबीर कधी मिळाली नाही मिळाली तरी नसली तरी चालायची, पण आता आपल्याला मिळते नाही ते, तर आपण ही यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा, मी आता ह्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेतली आणि खरोखर कढी चवीला छान झालेली आहे. करून पहा आपण. आता मी जी ही अर्धी कैरी राहिली आहे ना, त्याचं तुम्हाला दाखवते काय करते ते. हे बघा, ही अर्धी कैरी राहिलेली ना, त्याच्या मी बारीक फोडी करून घेतल्या. हे बघा, आता आपल्याला ह्याच्यामध्ये मी हे अर्धा चमचा लाल तिखट मसाला घेतला आहे. झटपट होणारं कैरीचं लोणचं. हां, हे कढीला अर्धी राहिली आणि लोणच्याला अर्धी. हे मीठ घेतलं आहे, अर्धा चमचाच मीठ घेतलं आहे. आणि आपल्याला ह्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्त घेतलं, छान लागतं. ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं.
झाली की नाही झटपट लोणचं? एका कैरीच्या ह्यामध्ये दोन पदार्थ तयार झाले की नाही मस्तपैकी जेवणाबरोबर खायला छान असं. हे बघा मस्त झालं. असं आपण करून पहा. हे बघा मंडळी, कैरी सीझन, आंबा सीझन चालू असल्यामुळे मी आपणास ही छान अशी kairichi kadhi, कैरीचं झटपट होणारं लोणचं दाखवलेलं आहे. आपण अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित भेटतच राहू. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन पण क्लिक करा जेणेकरून आपणास माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील आणि छान छान कमेंट्स करायला पण विसरू नका. चला तर आता पुन्हा पुन्हा भेटतच राहू.